नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. उरुळी कांचन येथील सोनाराची खोटी बातमी प्रसारित करणाऱ्या स्वयंघोषित पत्रकारावर गुन्हा दाखल. मागील काही दिवसापूर्वी उरुळी कांचन येथील सोनाराची हनीट्रॅपमध्ये फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती व त्या महिलेवर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. दरम्यान काल दिनांक चोवीस एप्रिल रोजी एका स्वयंघोषित पत्रकाराने कोणतेही प्रत्यक्ष पुरावे नसताना उरुळी कांचन येथील सोनाराच्या विरोधातील मजकूर टाकून स्वतःच्या पेपरमध्ये बातमी प्रसारित केली होती. आता या प्रकरणी पीडित सोनाराने उरुळी कांचन येथील पोलीस ठाण्यात धाव घेऊन त्या खोट्या बातमी प्रसारित करणाऱ्या पत्रकारावर अदखलपात्र गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी सुरेश वाळेकर, राहणार बोधेवस्ती, कोरेगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे, व्यवसाय पत्रकार याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे टाइम्स लोकदर्पण पोर्टलचे चालक प्राध्यापक पत्रकार सुरेश वाळेकर यांच्यावर सोशल मीडियावर पोर्टलमध्ये कुठलेही ठोस पुरावे नसताना व कुठल्याही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल नसताना उरुळी कांचन येथील सोनार संतोष बोकन व त्यांची पत्नी यांच्या विरोधात बातमी प्रसारित करून बदनामी केल्याप्रकरणी उरुळी कांचन पोलीस स्टेशनला पत्रकार सुरेश वाळेकर यांच्या विरोधात दिनांक पंचवीस एप्रिल रोजी बदनामी केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून संतोष बोकन यांच्या कुटुंबियांनी ही बातमी कोणी प्रसारित करण्यास सांगितली यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चोवीस रोजी आरोपी सुरेश वाळेकर यांनी त्यांच्या पुणे टाइम्स लोकदर्पण या पेपरमध्ये हनी ट्रॅप संदर्भातील महिलेलाच लुटणारा खरा गुन्हेगार उरुळी कांचन शहरातील निघाला रहिवासी या हेडलाईन व खाली फिर्यादीच्या नावाची बातमी प्रसारित करून सदर बातमीमध्ये फिर्यादी याने एका महिलेस फसवून त्यापेक्षा तिच्याशी शारीरिक संबंध ठेवून सदर महिलेचे विचित्र फोटो काढून त्यांना वारंवार ब्लॅकमेल करत पैशाची मागणी करून बाहेर फिरायला घेऊन जाऊन अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित केली व याची काही खात्री न करता फिर्यादीच्या नावानिशी बातमी छापली असून सदर बातमीमुळे जनमानसात त्याची बदनामी केली वगैरे असा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास अंमलदार पोलीस हवालदार लोखंडे व महिला पोलीस उपनिरीक्षक मटाने या करत आहेत.